शिंकताना नाकावर ठेवलं होता का? जेव्हा बघेल तेव्हा शिंकायला आलं ना की नाकावर तुम्ही कधी हात ठेवत नाही हा. तुमची सर्दी आली का बरं आम्हा सगळ्यांनी सर्दी येते. आमची आताच गेली ना सर्दी. ही शिंक कुठपर्यंत जाते तुम्हाला माहिती आहे? त्या बाजूवाल्याच्या घराच्या किचन पर्यंत जाते. एवढा शिंकेचा मारा एवढा जोरात असतो, तुम्हाला काय जाते सगळ्या घरात किटाणू. आधीच घर पॅक आहे, त्याला खिडकी नाही एखादी, सगळं किटाणू घर. तू रुमाल घ्यायला काय प्रॉब्लेम आहे का काय?
अगं पण मी हिथं शिंकलो तर तू किचन मध्ये तुला तिकडे किटाणू येतात का तुझ्याकडे? <laughs>
ए अगं 1 किलोमीटर पतूर शिंकलेलं पोचतं, 1 किलोमीटर.
मग आता शिंक
किटाणू पळत आले.
नाही पण
मला आता सर्दी झाली ना, परत सांगते मग कुठलंच काम नाही करणार मी.
आता जर शिंक आली तर मला
शी, खोकायला लागलं तरी हाता तोंडावर हात ठेवायचा नाही, शिंकायला लागलं तरी तोंडावर. काय प्रॉब्लेम? एवढं आवडतं का तुम्हाला ते धरून ठेवायला म्हणजे असं रुमालात लपवून ठेव. नशीब आता रुमाला हळद कुंकू लावून पुजून ठेवायचं खिशातच.
अगं पण मला सांग, ही सर्दी,
तुम्ही शिंकायला लागला ना की माझा डोळा लगेच कस तरी होतं, त्या डोळ्यात पाणी येत आहे लगेच.
अगं पण ही सर्दी आली कोणामुळे?
आम्हाला सर्दी नाहीये,
मागच्या 4-5 दिवसापूर्वी, 15 दिवसापूर्वी सर्दी कोणाला होती घरामध्ये?
पण आम्हा सगळ्यांची गेली ना.
तुमची गेली पण माझी जातच नाही ना एकदा आली की. हाच तर प्रॉब्लेम आहे. तुम्हा लोकांमुळे मला सर्दी एकदा आली ना की परत माझी जातच नाही लवकर.
का तिला तुम्ही एवढा आवडता का?
आणि जेव्हा माझी जायची वेळ येते ना सर्दीची, <laughs> तेव्हा परत तुम्हा लोकांना सर्दी आलेली असते. म्हणजे तुम्ही लोक
आम्हाला सारखी येत नाही, आमच्यात तेवढं ना पावर आहे, इम्युनिटी आहे आमच्यामध्ये. आमची 2 दिवसामध्ये निघून जाते. काय काय माहिती कुठला मऊ मऊ सूत आहे, सर्दी त्याची महिना महिना जात नाही. असा रात ना दिवस खाची खुची आणि खो खो. शी घाण वाटतं ना तो.
<laughs> नाही नाही. <laughs>
हे मग गाव आहे का मोकळा बसून जिथं पाहिजे तिथे शिंकायला मोकळंच.
अगं पण आल्यानंतर आता मला सांग काय बरं, दाबून आता मला सांग बरं, आता सर्दी आली ना की आता दाबून दाबून आतल्यात गायब करू का तिला, काय करू? आणि ती होती का गायब?
तुमचं किटाणू तुम्ही जर शिंकता का मला सांगा, तोंडावर हात ठेवून कधी शिंकता, कधी ऐकलंय? पोरं बोलू बोलून दमली, कधी ऐकता?
आता काय मी म्हणजे
तुमचं एवढं चांगलं सोन्याचं आहे का किटाणू? गावाकडे माणसं तपकीर लावून सुद्धा एवढं शिंकत नाही तेवढा शिकतोय माणूस.
आता या सर्दीला काय म्हणावं? अयो.
नाही ना वा. मला सांगा, सर्दी तुमची नक्की जात का नाही बरं? नाकात काय घालायला लागेल का बोळ बिळ? शी बाबा देवा, लग्न करताना बरं सांगितलं नाही की माझी सर्दी वर्ष वर्ष राहते म्हणून, जातच नाही म्हणून, तेव्हा तरी सांगायचं होतं. शी,
अगं लग्नाच्या
आण सुद्धा जात नाही पोटात.
अगोदर सर्दी येतच नव्हती मला.
हा अच्छा, तुम्हाला म्हणायचं काय, आम्हाला सर्दी येते आणि आमच्यामुळे तुम्हाला सर्दी येते?
आता
अहो आमची सर्दी जाते लगेच, आली काय गेली काय कळत सुद्धा नाही कोणाला. तुम्ही तर जरा सर्दी आली तर हांतरून टाकून लगेच खाली झोपून पडता येते, गोळ्या खाताय ढीगभर.
अगं पण सुरुवात कोण करतं? तुमच्यामुळे एकदा सर्दी मला आली ना की ती सर्दी जायलाच मागत नाही.
नाही नाही, वर्षभर सर्दी तुमची जात नाही आणि आमच्यामुळे तुम्हाला येते का? हा,
अगं बर, आता जेव्हा माझी जाते तेव्हा पहिली सर्दी कोणापासून येते?
ती पोरांकडे येते. त्या शाळेमध्ये पोरं असतात, आता काय करणार? आता वेगवेगळ्या प्रकारची पोरं, कोणाला सर्दी कोणाला खोकला, ते पोरांना होतच. आता पोरांना काय बोलता येतं का?
मग पोरांना झाली की मग परत ती मला होणार, परत ती माझी पोरांची बरी झाली की
एक काम करायचं, मास्क घालून घरात बसायचं. मग आमची आलेली जाती लगे, तुमची जात नाही.
बरं ते जाऊ दे, आता मला काय म्हणायचं आहे.
नको नको करून सोडलं ह्या माणसानं आणि या सर्दीनं. कुठून ते लगीन झाले या सर्दी संग काय माहिती.
अगं लगीन माझ्या संग झालं का सर्दी संग झालंय तुझं?
सर्दी संगत झाले असं वाटतंय का का.
अगं पण ही सर्दी आता मला सांग आता ही
आणि मला लाईन लागली होती ह्या सर्दी बघून. लोकांच्या घरी पुरी बघायला गेल्या पण शिंकत होता का असं आच असं? हा,
अगं त्यावेळेला मला सर्दीच नव्हती. सर्दी ही तुम्ही लोकांनी आणली.
ज्याला सर्दी आहे तो माणूस आहे, माहिती आहे ना?
सर्दी ही परदेशात आली, आपल्या देशात सर्दीच नव्हती पहिली. <laughs> आणि नंतर मग
ते काय मॉडेल आहे का सर्दी परदेशात आली म्हणायला?
आणि आणि नंतर मग त्या सर्दीनं सासर पकडलं आणि त्या सासरमधनं सर्दी आली. हे आता ते आपल्याकडे सर्दी नव्हतीच खरी. सर्दी ही आपल्या देशातच नसल्यासारखी होती.
तुमच्या ना खर तर अंगातच
हा?
शी ग, सर शिकला म्हणलं ना की डोळ्यात असं वळा वळा करतय नुसतं. शी.
अरे देवा देवा देवा.
आणि नेबळ्या माणसागत जरा सर्दी झाली का आयो ओयो आणि काय झालं ग, आणि कसं झालं ग, आणि आता कसं ग, आणि आता मला कसं तरीच होतंय ग, आणि घायतूक आलं ग, आणि लयच दुखतंय ग, 17-60 गोळ्या खाणार लगेच.
अगं म्हणजे
सहन क्षमता अशी नाहीच आहे तुमच्या सहन क्षमता. त्यापेक्षा बायका बऱ्या, कितीही सर्दी आली तर घरातली सगळं कामं करतात.
अगं पण जे होतं तेच माणूस सांगतो. आता जे होत नाही ते थोडे सांगणार.
अगं बाई अगं, आला तर लय ग सर्दी आली ना, आता काय ग करू, आता कसं तरीच ग होतंय. नेबळा.
हा का बरं.
नाही, तुमच्यासारखे असे दुसरे पुरुष आहेत ते असे नाही करत की मला सर्दी झालंय, मला अरे कसं तरी झालंय आणि आता मला झोपू दे. कामावर आले की झोपताय, ते डायरेक्ट कामाला जायलाच उठताय, माहिती आहे ना?
आता तुझं सगळं मान्य आहे मला, पण आता
हे कसं
ते जाऊ दे, मला विक्स टाकून जरा गरम पाणी दे, वाफारा तरी घेऊ दे.
365 दिवस झाला वाफारा घेताय, हाय नाही?
जरा थोडा
त्या कसल्या कणकणीवाच्या गोळ्या खाताय.
अद्रकचा जरा चहा बनव जरा.
सगळी माणसं म्हणते ते कुठेही गेला का ती सर्दीवाला माणूस कुठे गेला? जावा बघेल तेव्हा सारखं शिंकलेला आहे.
म्हणजे सर्दीनं मी एवढा फेमस झालोय का?
डोळस
अयो, कशाला माझ्या संग बोलते? जा.
लोक म्हणते ते चांगला दांडगा गडी हाय आणि गुबगुबीत हाय, किती हँडसम हाय. त्यांना काय माहिती कसला आहे.
अगं पण ती सर्दी आल्यानंतर असं वाटतं, पण नंतर मी हँडसम आहेच ग. अरे
पुसू पुसून पुसू पुसून नाकाला फुगवून ठेवलंय नुसतं.
आता तुला काय सांगू ग, आता ही जी परिस्थिती आहे ती बरं ते असू दे, अद्रकवाला जरा चाय बनव.
फोटो काढायला उभा राहिला तरी आच्छी असं फोटो आहे इथं.
बरं बरं, मी काय म्हणतो, सर्दीनं मला घायतू का आलाय, जरा शांत बसू देशील का? का तू मला
आणि दिवसभर ते अद्रकचा चहा करून करून कंटाळा आलाय, टोपा कडवून कडवून. त्या अद्रक सुद्धा म्हणायला लागलं बाबा बाद झालं तर माणसाला सर्दी जाईना.
हा, असं तो मला दिवसातनं किती बारा चहा दिलास?
सारखा चहाच मागत बसलेला आहे की. आणि मला जेवण जाईना आणि अन गाळ लागना आणि तोंडाला चवच नाही, त्योक्षी सारखी चव नाही, सारखं जेवण बनवताना ह्या माणसाच्या डोक्याला ताप आहे.
देवा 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 देवा.
ते रुमाला धुयाचं म्हणलं ना की डोक्याला ताप आहे. आई आई
आता काय करू?
भरून ठेवता त्याच्यात, बाहेर जाऊन कुठं शिंकून यायचं ते.
आता ही सर्दी ग सर, आता ही सर्दी पिच्छा सोडत नाही मला.
का का वाटतं ते कोरोना तुमच्यामुळे झाला असेल.
हा ती चीनमुळं नाही आला, माझ्यामुळं झाला.
कोरोनामध्ये तुम्ही कुठं होता?
कोरोना आलता तेव्हा कुठं होतो तुम्ही?
चीनमध्येच होतो का मी? मी काय भारतात होतो तेव्हा चीनमध्ये होतो आणि चीनमधनं मीच घेऊन आलो का.
तिकडनं हाकलून लावलाय का तुम्हाला इथं?
अयो.
का पार्सल केलाय? काय ना, कुठून गळ्यात पडला आणि काय माहिती, जेव्हा बघेल तर शिंकत राहतो. कधी तोंड चांगलं नसतं या माणसाचं. शी बाई.
गेली का? डोक्याला ताप आहे यार, काय तुम्हाला लोकांना सांगायचं. <laughs> वेळेला कधी कधी सर्दी पण काढावी लागते. <laughs>
काय म्हणला?
आ, आ.
शी, जिकडे जा तिकडे मैत्रिणी म्हणतात कसला नवरा आहे, जेव्हा बघेल तो शिंकत बसलेला आहे. देवा, नुसतं रेप्युटेशन खराब.
सर्दीमुळे तर सुटलो, नाहीतर डोक्याला
有人。
हे डोक्याला ताप काय.